नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक मात्र भरपूर कमी झालेली आहे. आवक फक्त पंच्याहत्तर गाड्याची आवक आहे, त्यामध्ये दहा गाड्या प्लस पांढऱ्या कांद्याची आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी बाजारभाव वाढीची वाट बघत आहे आणि त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे. उज्जैनमध्ये जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांनी पण रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन आणि अनेक प्रकारच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि तिथे पण मोठ्या प्रमाणा प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी येऊन आंदोलन केले आहे. त्यामुळे तिथली ही परिस्थिती थोडीफार बदलती दिसत आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभावामध्ये थोडीफार वाढ हो- झालेली पाहायला भेटत आहे. वाढ म्हणजे एकंदरी म्हणजे का परवाच्या तुलनेने आज सरासरी बाजारभावामध्ये किंचित वाढ पाहायला भेटलेली आहे. म्हणजे एक दोन वक्कल आज दोन हजार रुपये ते दोन हजार एक शंभर रुपयेपर्यंत एक वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर सोळा रुपये ते सतरा रुपयेपर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये कांदा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तेरा रुपयापासून ते पंधरा रुपये आणि तीन नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपये सातशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत आहे. आणि जो खराब डॅमेज कांदा आहे तो चारशे रुपयापासून पाच सहाशे रुपयापर्यंत आहे. म्हणजे एकंदरीत बाजारभावामध्ये आठ रुपयाची वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. परवा जे शनिवारचं मार्केट आहे तिथं हायेस्ट दोन हजार अठराशे दोन हजार रुपयेपर्यंत गेलेलं होतं. तर आज दोन हजार एकवीसशेपर्यंत एक दोन वक्कल पाहायला सुद्धा आपण भेटलेला आहे. परंतु सरासरी एक नंबर बाजारभाव सोळा सतरा रुपये आहे. चांगला बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. लवकरात लवकर तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मी सांग येणार आणणार आहे. त्यामध्ये बाजारभाव संदर्भात तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरात लवकर तुम्हाला एक व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये व रा देशामध्ये नवीन कांद्याची स्थिती काय आहे आणि या कांद्यामुळे आपल्या जुन्या कांद्याच्या बाजारभावामध्ये काय बदल होऊ शकतो त्या संदर्भात व्हिडिओ असणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये समीकरण कसे होतील आणि बाजारभाव वाढीचे काय कारणे असतील. आणि शेतकरी मित्रांनो, निश्चित राहा, बाजारभाव पुढे चालून मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.